मुंबई. मैत्रेय घोटाळा, कोर्टाच्या आदेशाकडे दुर्लक्ष, आरोपींना हजर करण्यास प्रशासनाची टाळाटाळ. मुंबई सत्र न्यायालयात मैत्रेय घोटाळ्याशी संबंधित सुनावणी 24 मार्च रोजी पार पडली. मात्र न्यायालयाने वारंवार सूचना देऊनही प्रशासन आणि तपास यंत्रणांचा गलथानपणा पुन्हा एकदा समोर आला आहे. आरोपींना हजर करण्यास टाळाटाळ सुरू असून न्यायालयाने मागवलेला अहवालही अद्याप सादर करण्यात आलेला नाही. त्यामुळे न्यायालयाने प्रशासनाला कडक शब्दात फटकारले आहे. या सुनावणी दरम्यान सरकारी वकील प्रदीप घरत आणि आर्थिक गुन्हे शाखेचे EOW अधिकाऱ्यांनी हजर राहून कोर्टाला माहिती दिली की आरोपी क्रमांक 5 आणि 6 दुसऱ्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत आहेत, तर आरोपी क्रमांक 1, 2 आणि 4 यांच्या विरोधात अजूनही अटक वॉरंट, NBW अहवाल सादर करण्यात आलेला नाही. यावर न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आणि विचारले की अटक वॉरंटच्या अंमलबजावणीत इतका उशीर का होत आहे? प्रशासन आरोपींना संरक्षण तर देत नाही ना, अशी शंका निर्माण झाली आहे. या खटल्यातील आरोपी क्रमांक 1, 2, 4, 5 आणि 6 हे अनुपस्थित होते, तर आरोपी क्रमांक 3चा खटला रद्द करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपी क्रमांक 7 ते 27 कंपन्या ह्या आहेत, त्यामुळे त्यांच्या प्रतिनिधींची उपस्थिती अपेक्षित होती. मात्र प्रशासनाकडून या संपूर्ण प्रक्रियेकडे गांभीर्याने लक्ष दिले जात नसल्याचा स्पष्ट आरोप आता मैत्रेय गुंतवणूकदारही करू लागले आहेत. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट भटगुणकी यांनी कोर्टासमोर गुंतवणूकदारांची बाजू मांडली. त्यांनी न्यायालयाला सांगितले की फसवणूक झालेल्या हजारो गुंतवणूकदारांना आजही न्याय मिळालेला नाही. आरोपींना मुद्दामहून वाचवले जात आहे का, असा संशय आता व्यक्त करण्यात आला. तपास यंत्रणांकडून अशा महत्त्वाच्या खटल्यांमध्ये सातत्याने होत असलेली दिरंगाई ही गुंतवणूकदारांसाठी चिंतेची बाब आहे. फसवणूक करणारे आरोपी न्यायालयासमोर हजर होत नाहीत, अटक वॉरंट असूनही पोलीस कारवाई करत नाहीत. ही परिस्थिती पाहता न्यायालयानेच कठोर पावले उचलण्याची गरज आहे. लोकांचा पैसा हडप करणारे हे घोटाळेबाज मुकाट फिरत आहेत आणि सरकारचे अधिकारी त्यांना संरक्षण देत आहेत का, असा प्रश्न आता गुंतवणूकदार विचारू लागले आहेत. या प्रकरणाची पुढील सुनावणी 17 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. तोपर्यंत नॉन बेलेबल वॉरंटच्या अहवालावर पुढील कारवाई होणार आहे का, की आरोपींना यावेळीही न्यायालयासमोर हजर केले गेले नाही? तसे झाले तर न्यायालय स्वतः काही कठोर कारवाई करणार का, याकडे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गुंतवणूकदारांचे कोट्यवधी रुपये लाटून आरोपी मुकाट फिरत आहेत, पण प्रशासन कारवाईस टाळाटाळ करत आहेत. हे चित्र लोकशाहीच्या व्यवस्थेतील दुर्दैवी वास्तव दर्शवते. आता या आरोपींना तातडीने अटक होणार का, की अजूनही सरकारी यंत्रणांची झोप सुरूच राहणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी.